आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Side मोठी करा.
एकटा असल्यावर मागे की लावू की
त्यांना घ्यायचं.
त्यांनाच घ्यायचं आहे पण त्यांना.
त्यांना.
आज मला मुंबई पत्रकार संघामध्ये बोलून या ऐतिहासिक आणि मोठी परंपरा असलेल्या व्यासपीठावर
पुढे.
मला येण्याची आणि माझ्या भावना मांडण्याची जी संधी आज आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. वाबळे साहेब असतील, चव्हाण साहेब असतील, राहीताई असतील आणि माझे ज्येष्ठ मार्गदर्शक भावे साहेब देखील या ठिकाणी योगायोगाने उपस्थित आहेत. ही देखील माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे, कारण कुठल्याही पत्रकारांशी मी त्यां म्हणजे त्यांच्या समोर मी कधी संवाद साधलेला नाही, त्याच्यामुळे नक्कीच ते मला हा वार्तालाप झाल्यावर काही महत्त्वपूर्ण सूचना करतील अशी मला अपेक्षा आहे. मोठी परंपरा असलेल्या या पत्रकार संघामध्ये येणं ही एक फार मोठं मला माझ्या स्वतःसाठी एक अभिमानाची गोष्ट वाटते. जसं आता अध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने इंदिराजी असतील आणि अनेक दिग्गज नेत्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका मांडण्यासाठी या व्यासपीठाची निर्मिती वापर केला. मलाही अपेक्षा आहे की एखादा दिवस असा यावा की माझी भूमिका मांडण्यासाठी मला या व्यासपीठावर येण्याची संधी मिळेल आणि जेव्हा असं कुठली भूमिका मांडायची वेळ येईल त्यावेळेस मीही याच व्यासपीठाचा वापर करेल अशी या निमित्ताने मी भावना व्यक्त करतो. खरं तर एक वर्षापूर्वी नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये जसं आता अध्यक्षांनी सांगितलं त्या पद्धतीने नाट्यमयरित्या झालेल्या सगळ्या राजकारणामध्ये मला निवडणूक लढण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेस अनेक टीका माझ्यावर पहिल्या एक चार पाच दिवसामध्ये झाल्या, जोपर्यंत लोकांना भूमिका त्या कळत नव्हत्या की नेमकं झालंय काय. आणि एक तत्व मी पाळलं होतं त्या पूर्ण तीस पस्तीस दिवसांमध्ये की बोलायचंच नाही.
आणि जेव्हा बोलायचंच नाही असं तंत्र येतं त्यावेळेस अनेक फाटे त्याला फुटत असतात. पत्रकार विचारायचे, परंतु आम्ही ठरवलं होतं की शब्दांच्या युद्धामध्ये जायचंच नाही, कारण आपण काहीतरी बोलणार, त्याला कोणीतरी प्रत्युत्तर देणार, परत त्याला आपण प्रत्युत्तर द्यायचं. या त्या डर्टी फाईटमध्ये आपण त्या काळामध्ये जायला नको, कारण निवडणुकीचा काळ होता आणि म्हणून त्याच्या वेळेस आम्ही काहीच बोललो नाही. परंतु त्याच्यानंतर चार फेब्रुवारीला मी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली आणि अतिशय सविस्तर पद्धतीने नाशिकमध्ये मी माझी भूमिका त्याच्यात मांडली आणि त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना कळालं की नेमकं ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे. मला वाटतं की कुठंतरी तळागाळापर्यंत आता हा ड्रग्जचा मुद्दा पोहोचलेला आहे. हा श्रीमंतांच्या मुलांपुरता मर्यादित राहिलेला नाही, किंबहुना हा श्रीमंतांच्या मुलांचा राहिलेलाच नाही. कारण पन्नास रुपयामध्ये जर ती एक गोळी मिळत असेल आणि ज्याचं ड्र-, ज्याचं जर दिवसभर जर त्याची, अ, नशा राहत असेल तर कोणताही करोडपतीचा मुलगा पन्नास रुपयाची गोळी खाणार नाही. तो सामान्य माणसाचाच मुलगा खातो आहे. मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय मुलं याच्यामध्ये आहारी जात आहेत आणि म्हणून तो मुद्दा मी अतिशय, अ, प्रामाणिकपणे लावून धरला. त्याच्यामध्ये दोन अँगलनी आपण तो मुद्दा मांडतो आहे. एक, पोलिसां, पोलीस जितके जबाबदार आहेत तितके जबाबदार फूड आणि ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन आहे, म्हणजे अन्न व औषधी प्रशासन. कारण हे सगळे फार्मास्युटिकल कंपन्यांमधून चालणारे रॅकेट आहेत. त्या कं-, ज्या बंद पडलेल्या कंपन्या आहेत किंवा ज्या चालू कंपन्या वेगळे प्रोडक्ट दाखवतात, परवानग्या घेतात आणि प्रत्यक्षात मात्र ड्रग्ज तयार करतायत. आपण जर सगळीकडे रेड मारलेली बघितली पुणे नाशिकमध्ये तर त्या फार्मास्युटिकल कंपन्यांवर रेड पडलेली आहे. पण दुर्दैवाने काय होतं की एफ डी ए डिपार्टमेंट लक्षातच येत नाही लोकांच्या, लोकांच्या लक्षात पोलीसच येतात. पोलिसांकडं नार्कोटिक जरी विभाग असला तरी ते खूप मर्यादित आहे आणि तो सप्लायवर आणि डिस्ट्रीब्युशनवर ते आळा आणू शकतात, पण प्रोडक्शनवर आळा आणण्याची जी जबाबदारी आहे ती अन्न व औषधी प्रशासनाची आहे आणि ते फेल ठरलेले आहेत असं माझं स्पष्ट मत आहे. किंबहुना याच्यामध्ये अनेक ठिकाणी आपण पाहिलं की अधिकारीच त्याच्यामध्ये सहभागी असतात. तुटपुंज्या, अ, आर्थिक लाभासाठी ते, ते त्याच्या त्याला बळी पडतात आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये एक मी आनंद, अ, म्हणजे मला आनंदाची बाब ही वाटते, कारण आपण कायम काय करतो की जो अधिकारी दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका कायम सरकारची असते. पण पहिल्यांदा असं झालं की पुण्यात ड्रग्ज पकडल्यावर पंचवीस लाखाचं बक्षीस पुणे पोलिसांना देण्यात आलं. मला असं वाटतं की दोषीवर कारवाई आणि जो मदत करेल, पकडून देईल, जो चांगली जबाबदारी पाडेल त्याला बक्षीस, असे दुहेरी भूमिकेतून जर आपण हे काम केलं तर याच्यामध्ये यश मिळू शकतं असं मला वाटतं. मांडलेली आहे की निव्वळ एम I D C येऊन काही होऊ शकत नाही, कारण एम I D C कागदावर बनते, कारखाने कागदावर येतात, परंतु ते कारखाने प्रत्यक्षात आले पाहिजे. जर प्रत्यक्षात ते कारखाने आले तर रोजगार निर्मिती होणार आहे. आज अहमदनगरमध्ये जवळजवळ सहा एम I D C आमच्या जिल्ह्यामध्ये आहे, परंतु त्याच्यातले एक दोन एम I D C तर असे आहेत की ज्याला एम I D C पाणी पुरवठा सुद्धा करत नाही. राहुरी सारखी एम I D C आमच्याकडे अशी आहे की ज्याला पाणी सुद्धा देत नाही. ज्यावेळेस मी हा मुद्दा मांडला तेव्हा एम I D सीने उत्तर दिलं की नगरपालिकेने पाणी पुरवठा करावा. आता जमीन विकली एम I D सीने आणि पाणी पुरवठा करायचा नगरपालिकेने, हे शक्य नाही. त्याच्यामुळे हे असे जे छोटे छोटे मुद्दे, त्याच्यामुळे इंडस्ट्री ही जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्याचं उदाहरण म्हणून मी सांगितलं, परंतु उत्तर महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे की अनेक एम I D C फक्त कागदावर आहेत, तिथं उद्योगधंदे येत नाही आणि ते उद्योगधंदे लोकप्रतिनिधीच्या प्रयत्नातून येणं फार कमी शक्यता आहे. खरा प्रयत्न याच्यामध्ये एम I D सीने केला पाहिजे. एम I D सीने निव्वळ रिअल इस्टेट एजंट न होता, म्हणजे फक्त शेतकऱ्याच्या जमिनी घ्यायच्या, त्याच्यात रस्ते, गटार, पाण्याची व्यवस्था करायची आणि वाढीव दरांनी त्या इंडस्ट्रीला विकायच्या, हे रिअल इस्टेट एजंट न होता त्यांनी येणारी जी इंडस्ट्री आहे, म्हणजे समजा एखादी कंपनी, आता त्यांनी सांगितलं डावोसमध्ये आम्ही दोन लाख कोटीचे एमओयू केले, तर ते दोन लाख कोटीचे एमओयू प्रत्येक जिल्ह्यात कसे जातील किंवा तिथल्या तिथल्या भागात कसे जातील याचा प्रयत्न एम I D सीने केला पाहिजे. सगळ्या जिल्ह्यांमध्ये समतोल विकासाचा साधला गेला पाहिजे. तिथं काय चांगलं बनतं, आपल्याकडे इतकं चमत्कारिक आहे की संत्र्यावर प्रोसेस करण्याचं युनिट जे आहे ते नांदेडला झालेलं आहे. संत्रा तयार होतो नागपूरला, तिथून संत्रा घेऊन जायचा नांदेडला, तिथं त्याच्यावर प्रोसेस होणार. म्हणजे हे असे जे चमत्कारिक जे आपण निर्णय घेत असतो, किंवा टेक्स्टाईल पार्क आपण अमरावतीला केला, मी स्वतः त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेलो, सुंदर टेक्स्टाईल पार्क केला, परंतु तिथं ट्रेंड लेबरच नाहीये. तिथं एक रेमंडनी पन्नास शंभर एकर जमीन घेतली आहे रेमंड कारखान्यानी, आणि त्याच्यातल्या फक्त दहा एकरातच डेव्हलपमेंट केलेली आहे, बाकीची डेव्हलपमेंट केलीच नाही, कारण त्यांना लेबरच मिळत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून इंडस्ट्री जर आली तर त्याचा काहीतरी फायदा होऊ शकतो. जुनी पेन्शन योजना म्हणजे शेवटचा पगार जो आहे रिटायरमेंटचा त्याच्या पन्नास टक्के प्लस दोन बेनिफिट प्रामुख्याने, बाकी पण बेनिफिट आहे जसं फॅमिली आणि बाकीचे बेनिफिट, पण दोन प्रमुख बेनिफिट, एक म्हणजे महागाईशी संलग्न असलेले, म्हणजे दरवर्षी जशी महागाई वाढेल तसं ते पेन्शन वाढेल. दुसरं वेतन आयोग जसा वाढेल तसा पे पगार हे वाढेल, पेन्शन वाढेल, म्हणजे सातव्याच्या आधी आठवा आला तर पेन्शन वाढेल. परंतु ह्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते शंभर टक्के सरकारचं होतं जुन्या पेन्शनमध्ये. म्हणून ह्याच्यात काय झालं की नवीन पेन्शन योजना महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आली, तीच महाराष्ट्राने दोन हजार सात आठला अडॉप्ट केली, ती दोन हजार पाचला आली देशामध्ये. त्याच्यात काय लिहिलंय की दहा टक्के कर्मचाऱ्याचे, चौदा टक्के राज्य शासनाचे, ते चोवीस टक्के मार्केटमध्ये जाणार, शेअर मार्केटमध्ये ते इन्व्हेस्ट होणार, त्याच्यातून त्याच्या रिटायरमेंटला पैसे मिळणार आणि ते पैसे एक रकमी घ्यायचे की महिन्याचे महिन्याला घ्यायचे, तो निर्णय त्या कर्मचाऱ्यावर अवलंबून होता.
याच्यात काय झालं की याच्यामध्ये मार्केट जर चांगलं असेल तर चांगले पैसे मिळतील, परंतु मार्केट जर पडलं तर त्याला पैसे मिळणार नाही. म्हणजे त्याच्यात काय नव्हतं तर शाश्वती नव्हती की पन्नास टक्के मिळेल, म्हणून आंदोलन होतं की शाश्वती मिळाली पाहिजे आणि ती शाश्वती देण्याचा प्रयत्न आताच्या या कालच्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या घोषणेमध्ये झाला की पन्नास टक्के आम्ही त्याला गॅरंटेड देऊ, की पन्नास टक्के देणार. आता त्याच्यामध्ये त्यांनी महागाईसह असा शब्द वापरला, आपण ऐकलं असेल तर, की महागाई जी वाढत जाईल म्हणजे इन्फ्लेशन जे वाढत जाईल, जे आता सहा सात टक्के आहे, ते जे काय वाढत जाईल त्या इन्फ्लेशन प्रमाणे देखील ते पेन्शन वाढत जाईल. आता त्याच्यात एकच अजून, कारण जी आर आलेला नाही त्याच्यामुळे आपल्याला माहित नाही की नेमकं काय काय आलंय आणि काय काय आलेलं नाही. जी आर आल्यावर स्पष्टता होईल, परंतु त्याच्यात वेतन आयोगाशी जी संलग्नता आहे ती आंध्र प्रदेश सरकारने दिलेली नव्हती, म्हणून ती आहे का नाही हा एक अजून एक प्रश्न याच्यामध्ये निरुत्तरित आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी आर एकदा येऊ दे, शासनाची काय भूमिका होती ते स्पष्ट त्याच्यातून कळेल आणि त्याच्यानंतरच ती फायद्याची आहे का तोट्याची आहे हा प्रश्न आपल्या समोर येईल. पण मी एवढंच सांगू शकतो की शासनाने जी आता पेन्शन योजना म्हणजे सुधारित जी आणलेली आहे, ज्याला जशी म्हणजे मीही तीच मागणी केली होती की अशीच एक पेन्शन योजना यावी, तशाच मागणीप्रमाणे आली आहे. मला असं वाटतं की आजच्या प्राप्त परिस्थितीमध्ये शासनाने केलेला हा एक चांगला प्रयोग आहे जो आंध्र प्रदेशने केला होता. त्याच्यात आता काय काय अजून ऍड केले काय नाही केले हे जी आर आल्यावरच कळेल, ते आल्यावरच ह्याच्यावर बोलणं जरा संयुक्तिक ठरेल. की विशेष करून शिक्षण विभागामध्ये मला अपेक्षित होतं की मी अजून चांगलं काम करू शकेल, कारण दुर्दैवाने सांगायला पाहिजे की महाराष्ट्रातले जे अँटी करप्शनचे जर डिपार्टमेंटची जर यादी काढली तर दुर्दैवाने त्याच्यामध्ये शिक्षण विभागाचा नंबर वर लागतो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आज महाराष्ट्राची आहे. म्हणजे नाशिकमध्ये एका शिक्षण अधिकाऱ्यांकडे रेड होते आणि दोन दोन तीन तीन कोटी रुपये कॅश सापडते. असं काय आहे त्या शिक्षण विभागात की यांच्याकडे एवढे पैसे आले? हा सगळ्यात मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण शिक्षणाधिकाऱ्यांच्याकडे रेड पडून ते पैसे आले म्हणजे कोणीतरी दिलेलेच असतील ना, तर नेमके कोणी दिले, का दिले, हा देखील एक फार मोठा विषय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या विभागामध्ये अजून सुसूत्रता आणणे हे गरजेचं आहे आणि ते काम येणाऱ्या काळामध्ये मला करायचं आहे.
आपण अपक्ष आमदार स्टेटस राजकीयदृष्ट्या फायद्याचा आहे की तोट्याचा आहे आणि कधी चेंज होणार?
आणि कधी चेंज होणार?
शेवटी अपक्ष आता, कारण मी माझं पूर्ण आयुष्य एका विचाराच्या पक्षामध्ये घातलेलं आहे, त्याच्यामुळे अपक्ष राहणं किंवा हे फार काय म्हणजे माझ्या दृष्टीने चांगलं स्टेटस नाहीये असं मला वाटतं. मला काय ते फार आवडत नाही, कारण तसाही मी संघटनेतला कार्यकर्ता आहे. काम करणं हे माझा पिंड, आमदार होणं हा माझं कधी ध्येय नव्हतंच. म्हणजे तो एक प्रक्रियेतला भाग आहे असं मला वाटतं की आपण ज्या क्षेत्रात काम करतो, आता राजकारणाचं मी काम करतो, तर मला ते व्यासपीठ असणं गरजेचं आहे की जिथं जाऊन मी प्रश्न मांडू शकतो, करू शकतो आणि त्याचा एक प्रक्रियेचा भाग म्हणून ती विधान परिषद सदस्यत्व किंवा जे काय येत राहतं ते येत असतं. परंतु मूळ जो पिंड आहे तो माझा संघटनेचा असल्यामुळे संघटनेत काम करणं हेच माझं अंतिम ध्येय आहे. तर आता भविष्यात बघू काय होतंय.
पण तुमचा कल नेमका कोणाकडे, राधाकृष्ण विखेंकडे? कारण की त्यांनी निवडणुकीमध्ये तुम्हाला पाठिंबा दिला होता, तुमचं काम केलं होतं, आणि तुमचे मामा बाळासाहेब थोरात, कल नेमका कोणाकडे, जवळचा कोण आहे आता सध्याच्या प्राप्त परिस्थितीत?
नाही नाही शेवटी नाही असं अशी प्राप्त परिस्थितीत जवळचं जवळचं असं काही नसतं. शेवटी असं आहे की थोरात साहेब माझे मामा आहेत आणि त्यांच्या हाताचं बोट धरूनच आम्ही राजकारणामध्ये आलेलो आहे. त्याच्यामुळं तो विषय तर काय लांब जाऊ शकत नाही. शेवटी मी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांचा म्हणजे त्यांनी मला खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये कायम प्रोत्साहन दिलं आमच्या आजोबांनी, आणि पहिल्यापासून त्यांनी मला मार्गदर्शन केलं. म्हणजे राहुल गांधींची माझी ओळख जी झाली, राहुल गांधींची माझी भेट जी झाली, तर मी कधी कधी विचार करतो की तीन पिढ्या म्हणजे भाऊसाहेब, बाळासाहेब आणि आता आमची पण पिढी, आम्ही सगळे काँग्रेसमध्ये काम करत होतो, पण गांधी परिवाराशी असं कधी जवळीक वगैरे असा काही विषय फार पूर्वी नव्हता. हा एवढ्यातल्या मागच्या काळामध्ये खूप जवळीक बाळासाहेब थोरात साहेबांची गांधी परिवाराशी आणि सगळी झाली. परंतु दोन हजार सातला ज्यावेळेस राहुल गांधी पहिल्यांदा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे जनरल सेक्रेटरी झाले आणि युवक काँग्रेस आणि एन एस वायचे प्रभारी झाले, तेव्हा माझ्या आजोबांनी मला बोलवलं आणि सांगितलं की राहुल गांधींच्या स्वागतासाठी तू आता जिल्ह्यामध्ये रॅली काढ आणि प्रत्येक गावोगाव जाऊन भाषण कर आणि त्यांचं स्वागत कर. आणि ती रॅली मी दोन हजार सातला काढली. त्या रॅलीची माहिती राहुलजींना कळाली की महाराष्ट्रात असा एक कार्यकर्ता आहे का ज्यांनी ही रॅली काढली. मग त्यांनी मला तिथं बोलवलं आणि तिथून पुढे माझी त्यांची खरी म्हणजे जी जवळीक निर्माण झाली ती झाली. त्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनानेच मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि परिस्थितीनुसार हे सगळ्या गोष्टी होत राहिल्या. चांगली सूचना भावे साहेबांनी केली आणि मला सांगायला आनंद होतो साहेब आपल्याला की आठ फेब्रुवारीला आत्ताच मागच्या महिन्यात मी उत्तर महाराष्ट्रातल्या प्रयोग प्रायोगिक तत्वावर उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या नगरपालिका, वाढणाऱ्या ग्रामपंचायती ज्या आता फास्टेस्ट अर्बनायझिंग ज्या आहेत आणि महानगरपालिका या सगळ्यांच्या अधिकाऱ्यांची एक दिवसाची बैठक घेतली आणि याच्या तीन मुद्द्यांवरच आम्ही चर्चा केली. एक म्हणजे कचरा व्यवस्थापन, आज काय झालंय की छोट्या छोट्या गावात सुद्धा कचरा कुठे टाकायचा त्याला जागा नाहीये. त्या कचऱ्यांमध्ये प्लास्टिक अमुक धमुक ते एक वेगळं प्रदूषण आहे. दुसरं सॉलिड लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे जे नद्यांमध्ये आपण सोडतोय किंवा नाल्यांमध्ये सोडतोय ते. त्याच्यानंतर आम्ही एक अजून केला की सगळ्या ज्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या आर्थिकदृष्ट्या एकदम कमजोर झालेल्या आहेत. त्यांना कशालाच पैसे नाही, पगाराला पैसे नाही, ते शंभर टक्के सरकारवर अवलंबून आहेत. तर सरकारवर अवलंबून न राहता त्यांनी स्वावलंबी कसं व्हावं हा एक दुसरा विषय घेतला. आणि ओपन स्पेसेस, पूर्वी गार्डन अमुक धमुक आपण करायचो, पण आता तेही खूप कमी होत चाललंय, तर त्याच्यासाठी तर त्याच्यातून खूप चर्चा झाली, चांगल्या गोष्टी झाल्या. आणि मला सांगायला आनंद होतो की भारत रिव्हर फाउंडेशन नावाचं एक आम्ही आता फाउंडेशन आहे ज्याच्याशी मी आता संलग्न झालोय. आणि जगामध्ये the ocean cleanup नावाची एक फार मोठी संस्था आहे, म्हणजे जगातली टॉपची संस्था आहे. आता ती समुद्र क्लिनिंगचं काम करते आहे. त्यांना भारतामध्ये आणून आपण महाराष्ट्रातल्या नद्यांवर प्रायोगिक तत्वावर ते काम चालू करतोय. चौदा मार्चला आपण त्याचं लॉन्चिंग करतोय. गोदरेज, महिंद्रा हे अनेक लोक त्याच्यात सल्लागार म्हणून आपल्या सोबत आले आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये सी एस आर प्रमाणे आम्ही पैसे टाकू, परंतु तुम्ही याच्यात काम करा अशा गोष्टी दिल्या आहेत. आणि आपला प्रयत्न आहे की ते तो नद्यांचा जो प्रकल्प आहे तो आपल्याला प्रामुख्याने आता पुढच्या काळामध्ये घ्यायचाच आहे. तर आपण ती सूचना म्हणजे केली म्हणून मी ते जे करतोय त्याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. आणि आपण म्हणता ते अतिशय बरोबर आहे आणि त्याच्यावरच माझा फोकस इथून पुढच्या काळातही ठेवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तो थोडा बहुत झाला असेल, परंतु येणाऱ्या काळात अजून मला तो करायचा आहे. तो म्हणजे व्यापक विषयांवर. म्हणजे मला अनेक लोक विचारतात की विधानसभेत जाण्याची इच्छा नाही का तुमची, असं मला अनेक वेळा प्रश्न विचारतात. तर ठीक आहे, विधानसभेत जाणं न जाणं हा नंतरचा भाग आहे, परंतु विधान परिषदेत गेल्यामुळं जे कामं करायला जो स्कोप आहे तो मला विधानसभेमध्ये अजून तरी तो तसा दिसत नाही. म्हणजे विधान परिषदेमध्ये खूप संधी आहे काम करायला, जर एखाद्याने जर ठरवलं तर खूप मोठ्या व्यापक प्रमाणावर ते कामं करू शकतात. तर तोही प्रयत्न माझा येणाऱ्या काळामध्ये राहणारच आहे. पण तुम्ही सूचना केली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. आता हा जर गोष्ट बोलायची झाली तर ही फक्त विधान परिषदेपुरती मर्यादित असं नाही, तर एकंदरीतच अधिकारी वर्ग जो आहे सगळीकडं संपूर्ण राज्यात तो कुठंतरी म्हणजे आता ते याच्यावर खूप डिटेलमध्ये चर्चा करावं लागेल, इतकं स्पष्ट बोलणं अवघड आहे, परंतु नेत्यांनी, राजकीय नेत्यांनीच त्या चुका केल्यात असं माझं ठाम मत आहे की अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांचे जे अधिकार आहेत किंवा त्यांची जी जबाबदारी आहे तिथपर्यंतच मर्यादित ठेवणं गरजेचं होतं, परंतु तसं होत नाही. अधिकाऱ्यां अधिकारी, नेता, कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार असं ते सगळं एक असं सर्कल होऊन जातं की सगळे एकमेकाला प्रोटेक्ट करायला लागतात आणि मग ते कुठेतरी मला असं वाटतं की ते चुकत जातं गणित, असं ते आहे. आणि मग त्याचा बळी आपणच नंतर पडतो, असं पण परिस्थिती आहे. आणि ते येताना त्यांनी राजकारणात का यायचं याचा विचार करून ते आले पाहिजे, कारण सरकारी नोकरीत का जायचं तर ते त्याचे कारण वेगळे असतात. तसं राजकारणात का यायचं याचा देखील विचार केला पाहिजे. काला फार महत्व आहे. तुम्ही जर इथं प्रतिष्ठेसाठी, पैसे कमवण्यासाठी किंवा असे काही जर तुमचे इंटरेस्ट घेऊन जर तुम्ही येणार असाल तर मग त्यापेक्षा न आलेलंच बरं असं माझं मत आहे.
अभिषेक, माझे दोन प्रश्न आहेत. आपल्या कार्यपुस्तिकेमध्ये आपण आवर्जून विदेश दौऱ्याचा उल्लेख केला. हल्ली राजकारणी विदेश दौऱ्याचा उल्लेख करायला घाबरतात, तर तुम्ही आवर्जून अभ्यास दौरा म्हणून उल्लेख केला, तर हा तिकडचा अनुभव कसा होता? आणि दुसरा, आम्हा सगळ्यांना जा जाणून घ्यायला आवडेल की तुमचं पिपल्स नावाचं पुस्तक आलं होतं, याच्या पुढचं पुस्तकाचा प्रोविजन कधी असेल किंवा त्यावर काही काम चालू आहे?
पहिलं तर ते मी एक सहज माहिती म्हणून सांगतो की अभ्यास दौरा जो माझा झाला आणि मी त्याच्या तीनशे पासष्ट दिवसांचा हिशोब टाकलेला आहे. त्याचे सतरा दिवस मी सुट्ट्या घेतल्या ते पण टाकायचं होतं, पण माझ्या ऑफिसचे लोक म्हणले ते एवढं पण टाकण्याची आवश्यकता नाही, कारण ते सतरा दिवसात दिवाळी होती, भाऊबीज होती, दसरा होता, असे वेगवेगळे सणसुदीच्या सुट्ट्या होत्या. त्या तीनशे एका वर्षात सतरा दिवस सुट्ट्या त्या सणांच्या घेतल्या होत्या. पण मी जे अमेरिकेला गेलो त्यावेळेस मी पंतप्रधानांचा जो दौरा होता त्यावेळेस मी त्या दौऱ्यामध्ये गेलो होतो. म्हणजे पंतप्रधानांच्या अधिकृत दौऱ्यात नव्हतो मी, परंतु त्याच वेळेस अनेक बाकी पण संघटनांनी अनेक कार्यक्रम तिथं घेतले होते. तर त्यातल्या इंडो म्हणजे U S Indo Security Council नावाची एक संस्था आहे, त्यांनी मला तिथे बोलवलं होतं, त्याला मी गेलो होतो. त्यांच्याबरोबर मी बऱ्याच वर्षांपासून जुळलेलो आहे. जेव्हा मी अमेरिकेला शिकायला गेलो तेव्हापासून मी त्यांच्याबरोबर काम करतो आहे, त्याच्यामुळे मी तिथे गेलो होतो. तर आत्ताचा जो अभ्यास दौरा झाला त्याच्यात बारा आमदार आम्ही गेलो होतो, तर तो लंडनला झाला होता, म्हणजे युकेला झाला होता. आणि त्याच्यात एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आम्हाला समजली, जे आता भावे साहेबांनी ज्या प्रश्नाकडं ते गेले होते, म्हणजे तो सूचनेकडं त्याच्याशी संलग्न होता तो, की तिथं गेल्यावर एक कायदा आम्हाला जो समजला की दोन हजार पंधरा साली युके मधल्या वेल्स राज्याने Wellbeing of Future Generations Act अशा नावाचा एक कायदा केलेला आहे. आणि त्या कायद्याचा अभ्यास आम्ही केला आणि त्यानंतर मुंबईतले आमदार अमित साटम आणि मी, आम्हाला दोघांना असं वाटलं की आपण त्याचं प्रायव्हेट बिल करूया. तर त्यांनी खालच्या सभागृहात आणि मी वरच्या सभागृहात त्याचं प्रायव्हेट बिल आम्ही टाकलं खाजगी विधेयक, ते खाजगी विधेयकाचं ड्राफ्टिंग करून टाकलं. नंतर परत आम्ही चार दिवसाच्या दौऱ्यासाठी गेलो त्यांच्या त्या अभ्यासाला. आता वेल्सचे लोक पण काल परवा इथे आले होते, ते पण आले होते. हा कायदा इतका सुंदर कायदा आहे की तो कायदा असं सांगतो की सरकारला कुठलंही धोरण ठरवायचं असेल, कुठलाही निर्णय करायचा असेल, कुठलाही प्रोजेक्ट करायचा असेल, कुठलाही प्रकल्प करायचा असेल तर सात पिढ्या पुढच्या याचा काय परिणाम होणार आहे ते त्यांनी त्याच्यामध्ये विचारात घेतलं पाहिजे. सात पिढ्या म्हणजे एका पिढीचं दहा वर्ष वय ते पकडतात, सत्तर वर्ष पुढचा त्याचा काय इम्पॅक्ट होणार आहे तो त्यांनी रेकॉर्डवर आणला पाहिजे आणि तरच तो निर्णय घेतला पाहिजे. आणि त्यासाठी फ्युचर जनरेशन कमिशनर नावाचा आयुक्त आहे तिथे, त्याचं काम आहे त्याच्या ऑफिसचं की याच्यावर लक्ष ठेवायचं की सरकारचे जे निर्णय आहेत ते ह्याला अलाइंड आहेत का, ते कुठं भरकटत असतील तर त्यांनी त्या, त्या डिपार्टमेंटला आठवण करून द्यायची की आपल्याला ह्याच्यात. आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे गुण प्रदूषणाचे असतील किंवा एक छोटं उदाहरण सांगतो, न्यूपोर्ट नावाचं शहर आहे युके मध्ये, तिथे बायपास रस्त्याचं काम चालू होतं. ते काहीतरी लाख कोटीमध्ये, आकड्यांमध्ये जात नाही मी, मला आठवत पण नाही तो, पण एक लाख कोटी साधारणतः तिथं समजा बायपासला खर्च होता, बायपास रस्ता करायचा होता. तिथल्या लोकांनी खूप आवाज उठवला की हे नाही करायला पाहिजे. फ्युचर जनरेशन कमिशनरनी त्याच्यामध्ये इंटरव्हीन केलं आणि सांगितलं की एक लाख कोटी रुपये तुम्ही आजच्या गाड्यांसाठी तुम्ही घेताय आणि पुढच्या भविष्याच्या पिढीवर कर्ज टाकताय, हा प्रकल्प तुम्ही कोणासाठी करताय? मग तिथं चर्चा झाली की ट्रान्सपोर्ट पॉलिसी युकेची असली पाहिजे आणि त्या मुद्द्यावरून युकेची ट्रान्सपोर्ट पॉलिसी करण्याचा निर्णय झाला. आणि ती ट्रान्सपोर्ट पॉलिसी पिरॅमिड सारखी आहे, ज्याच्यामध्ये वरचा जो थर आहे तो पब्लिक ट्रान्सपोर्टचा आहे की पहिला पैसा पब्लिक ट्रान्सपोर्टमध्येच गेला पाहिजे आणि खालीचा जो शेवटचा आहे तो कारचा आहे, गाड्यांचा, तो शेवटचा पैसा गाड्यांमध्ये गेला पाहिजे. आणि म्हणून मी कालच विधान परिषदेत भाषणात मांडला मुद्दा की आपण अटल सेतूचं निर्मिती केली, कोस्टल रोडची केली, समृद्धी मार्गाची केली, सगळ्या केल्या, लाख लाख कोटी रुपयाचे आज त्या ठिकाणी कामं चालू आहे. मुंबई महापालिकेत दोन लाख कोटी रुपयाचे काम आता चालू आहे, दोन लाख कोटी रुपये, जेव्हा की त्यांचं बजेट बेचाळीस बावन्न हजार कोटीचं आहे, दोन लाख कोटीचे कामं चालू आहेत. तर हे कामं म्हणजे दोन लाख कोटी रुपये भविष्याच्या पिढ्यांवरचं कर्जच आहे. मिठी नदीचा जो खर्च आहे भावे साहेब आता, तो साधारणतः मिठी नदीच्या पाण्याचं जर कॉस्ट काढली तर एक हजार रुपये लिटरची कॉस्ट आहे आजची. इतके कोटी रुपये त्या मिठी नदीमध्ये आजपर्यंत फक्त साफसफाई गेलेली आहे. त्याच्यामुळं ती पॉलिसी त्यांनी आणली की public transport should be the first priority. पैसे आणायचे, खर्च करायचे असेल तर पब्लिक ट्रान्सपोर्ट. तर हा जो कायदा आहे तो आम्ही महाराष्ट्रामध्ये इंट्रोड्यूस करण्याची आमची इच्छा आहे, त्याच्यावर काम करतो. तर या अभ्यास दौऱ्यातून अशी काही काही चांगल्या गोष्टी भेटत असतात, ते सहज उदाहरण म्हणून सांगितलं मी.
अ, तुम्ही आता याच्याबद्दल
पुस्तकाचं राहिलं उत्तर.
सिटीजन will जे पुस्तक आहे ते देखील गॅविन न्यूसम नावाचे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर होते आहेत, म्हणजे त्यांनी शहरांचा विकास करताना डिजिटल टेक्नॉलॉजी आणि लोकसहभाग याचा वापर कसा करायचा यावर ते पुस्तक लिहिलं होतं. त्याचा मी मराठी अनुवाद केला आणि त्याच्यातल्या म्हणजे माझा अर्बन डेव्हलपमेंट आणि हे थोडंसं इंटरेस्टचा विषय असल्यामुळे मी त्याच्यावर आधारित काही काम करत असतो. सध्या तरी काय पुस्तक पुढचं अजून नाही आहे, कारण ह्याच पुस्तकाच्या बातम्या अजून बातम्यांमधून गेलेल्या नाही, त्याच्यामुळे अजून पुढचं पुस्तक आलेलं नाही.
वेळ मिळत नाही. Just last question.
तुम्ही आता याचा फ्युचर जनरेशन बद्दल बोललात आणि प्रत्येक प्रोजेक्ट त्याला इन्क्लाइन किंवा अलाइन कसा असला पाहिजे. समृद्धी महामार्गाबद्दल तुम्ही मागच्या अधिवेशनात भाषण केलं होतं की समृद्धी महामार्गात पॅचेसमध्ये कॉन्ट्रॅक्ट दिल्यामुळे ते पॅचेस वेगवेगळे झालेत. परवाच भगदाड पडलंय महा महामार्गाच्या एका पुलावर. आज एक टप्पा परत त्यांनी सुरू केलाय. तर हा जो काही घाईघाईत प्रकल्प सुरू करण्याचा वेग आहे किंवा त्याचं पॉलिटिकल हे करण्याचा आहे, नेमकं तुम्ही तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, घाईघाईत करण्याचा नाही हा प्रकार. समृद्धी महामार्गाला भरपूर कालावधी दिलाय. दुर्दैवाने काय झालं की चौदा लोकांना वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्ट दिले, त्याचे चौदा तुकडे केले. का केले त्याचं कारण त्यांनी सांगितलं की वेळेवर पूर्ण व्हावं म्हणून केलं, परंतु त्याचे दुसरे कारण काही असू शकतात. आता मी त्या खोलामध्ये जास्त जात नाही, पण चौदा वेगवेगळ्या कॉन्ट्रॅक्टरला केल्यामुळे चौदा पॅचची क्वालिटी वेगवेगळी आहे. त्याच्यामुळं काही काही तर ठिकाणं अशी आहेत की तिथं एक एकशे वीसचा स्पीड तर त्यांनी ऑफिशियल केलेला आहे. आता एकशे वीसच्या स्पीडने जेव्हा खड्डा येतो किंवा एखादा जर्क येतो तर ती गाडी हवेत उडते आणि त्याच्यातून ऍक्सिडेंट होतात.
हवाई मार्ग आहे तो.
त्याच्यामुळं ते जे क्वालिटी आहे त्याच्यावर मी प्रश्न मागच्या अधिवेशनात मांडला होता आणि मागच्या अधिवेशनात त्याला फार रिस्पॉन्स यासाठी मिळाला कारण बहुतांशी आमदार समृद्धी मार्गाने गेले होते, ते खड्ड्यांमधून गेले होते, त्याच्यामुळे त्याला रिस्पॉन्स चांगला मागच्या अधिवेशनात मिळाला, पण या अधिवेशनात तो विषय मागे पडला.
सर सर राज्यात सध्या पेपर फुटी प्रकरण मोठ्या प्रमाणात होत आहे, तुम्ही या संदर्भात काही भूमिका मांडणार आहे?
पेपर फुटीच्या बाबतीत केंद्र शासनाने आता कठोर कायदा केलेला आहे, त्याची प्रभावी अंमलबजावणी महाराष्ट्राने करावी एवढीच आपली माफक अपेक्षा आहे.
आज वेगवेगळ्या विषयावर आपण चांगले उत्तर, समाधानकारक उत्तर दिलेली आहेत असं मला वाटतं. हो, खरंच छान झालं. आणि खरं म्हणजे भावी मुख्यमंत्री ज्या पद्धतीने ते भावी मुख्यमंत्री जर एखाद्याला केला आणि तो कसा उत्तर देईल, तसा युवा पिढी म्हणून आपण सत्यजितकडे बघू शकतो. आणि बाहेर राजकारण इतका बाहेर इतकं कॉन्ट्रोवर्शियल राजकारण असताना एक तरुण ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा विचार करतो, हा खरोखर एक चांगला संदेश तुम्ही तुमच्या वार्तालापातून मिळालेला आहे असं आम्ही समजतो. आणि या पुढच्या काळात सुद्धा आपल्या सगळ्यांना सांगून ठेवते की जे काही तरुण राजकारणामध्ये आलेले आहेत त्यांचे असेच वार्तालाप आपण करणार आहोत. आणि कारण सर्वदूर महाराष्ट्रामध्ये एक चांगला संदेश गेला पाहिजे आणि तरुणांना सुद्धा असा एक वेगळा विचार करण्या म्हणजे जे काही चाललेलं आहे आता तरुणांच्या बाबतीत सुद्धा आपण ड्रगच्या गोष्टी करतो, ह्या सगळ्या गोष्टी करतो, परंतु ज्या वाईट गोष्टी असतील त्या बाजूला सारून महाराष्ट्राचा कसा विचार करता येईल हा संदेश आपण सत्यजित दिलेला आहे. इथे येऊन सगळ्यांशी मोकळेपणाने चर्चा केली, सगळ्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारक दिली, याबद्दल आपले आम्ही आभार मानतो.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.